नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये आज आपण उपवासाचं झणझणीत थालीपीठ कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. उपवासाला नेहमी आपण वरीचा भात किंवा खिचडी करतो, पण कोणतीही पूर्वतयारी न करता अशा प्रकारे खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ देखील बनवू शकतो. हे थालीपीठ दह्यासोबत आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत खूप टेस्टी लागतं. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी 1 वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, अगदी फुलेपर्यंत भाजण्याची गरज नाही आहे, फक्त गरम झाला की आपण लगेच तो काढून घेणार आहोत. तर बघा, एक 2-3 मिनिट याला मी हलवून घेतलं. साबुदाणा हलकासा गरम झालेला आहे, तर याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता आपल्याला त्याच कढईमध्ये 1 वाटी भगर घ्यायची, म्हणजे जेवढा साबुदाणा होता तेवढीच भगर मी इथे घेतलेली आहे आणि ही भगरही हलकी पांढरी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. बघा, एक 2-3 मिनिट भाजली की तिचा रंग बदलतो आणि बघा इथे भगर आपली छान पांढरी झालेली आहे. आता त्याच प्लेटमध्ये आपण ही भगरही काढून घेऊयात. आता भगर आणि हे साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तर बघा, हे थंड होतंय तोपर्यंत आपण इकडे मी एक 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतले होते, तर बारीक किसणीवरती ते आपण किसून घेऊयात किंवा हाताने मॅश करून घेतले तरीही चालतील, पण त्यामध्ये गुठळी राहता कामा नये. तर बघा, तीनही बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत. आता इकडे आपला साबुदाणा आणि भगर थंड झालेले आहेत, तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आयतंच पीठ असेल भगरीचं किंवा साबुदाण्याचं तर ते घेतलं तरीही चालेल. आता बघा, अशा प्रकारे अगदी बारीक असं पीठ इथे मी बनवून घेतलेलं आहे. तर आता हे आपण बटाट्याच्या परातीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर ज्यामध्ये बटाटा किसला होता त्यामध्येच हे पीठ आपण घालून घेऊया. आता यासाठी एक वाटण बनवायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं घेतलेले, त्यामध्येच 1 चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. आता तुमच्याकडे जर जिरे उपवासाला चालत नसतील तर नाही घातले तरीही चालतील. आता हे वाटण मी इथे तयार करून घेतलेले आहे, तर हे वाटण आपण या पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. आता याचबरोबर बघा, इथे मी लाल भोपळा एक वाटीभर इतका भरेल इतका किसून घेतलेला आहे, अगदी बारीक किसणीवरती किसून घ्यायचं आहे, तोही यामध्ये आपण घालून घेऊया. आता याऐवजी तुम्ही काकडी घेऊ शकता किंवा बटाटा किसून घेतला तरीही चालेल. आता इथे मी 3 टेबलस्पून इतका भाजलेला दाण्याचा कूट घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बटाटा आणि भोपळ्याच्या ओलसरपणामध्ये हे आधी आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि गरज लागली तर थोडं थोडं पाणी घालून याचं सैलसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, मी आधी ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता याची आपल्याला सैलसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर जास्त एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून याची कणिक आपण मळून घेऊया. तर बघू शकता इथे मी छान सैलसर असा गोळा इथे बनवून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट याला भिजवत ठेवूयात. तर बघा पीठ आपलं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला याला थोडंसं एकसारखं करून घेऊया आणि नंतर याचे लगेच आपण थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी यामधला मी मध्यम आकाराचा गोळा काढून घेते. तर हे थालीपीठ आपल्याला एखाद्या रुमालावर किंवा कापडावरती थापून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक स्वच्छ कापड इथे मी घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे ते आपल्याला आधी ओलं करून घ्यायचे. कापड ओलं केल्यामुळे त्याला थालीपीठ चिटकून राहत नाही. तर बघा यावरती हा गोळा ठेवूया आणि अशा प्रकारे पाण्याचा हात घेऊन बोटांच्या मदतीने ते व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर बघा जेवढं पातळ थापता येईल तेवढं ते आपल्याला छान पातळसर थापून घ्यायचं आहे. तर थालीपीठ आपण जेवढं पातळ करू तेवढं ते छान कुरकुरीत व्हायला मदत होते. तर बघा अशा प्रकारे इथे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला मध्ये 2-3 होल करून घ्यायचेत, जेणेकरून ते मध्येही छान असं भाजलं जाईल. तर अशा प्रकारे मी होल इथे करून घेतलेले आहेत. आता आपण हे तव्यावर टाकून भाजून घेऊया. तर बघा अशा प्रकारे डायरेक्ट आपल्याला रुमाल उचलायचा आहे. तवा आधी आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, त्यावर सगळीकडून अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि मग थालपीठाची बाजू खाली करून आपल्याला अशा प्रकारे हा रुमाल यावरती टाकायचा आहे. तर आता हे थालीपीठ आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवरती हे थालीपीठ आपण व्यवस्थित खरपूस असं भाजून घेऊया. तर बघा या होलमध्ये मी तेल सोडून घेतलेलं आहे, साईडनेही मी थोडंसं तेल सोडलेलं आहे. वरून हलकंसं सुकलं की हे थालीपीठ आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एका बाजूने याला मस्त सुरेख असा रंग आलेला आहे. आता खालची बाजू देखील याची छान अशी भाजून घेऊयात. तर मध्यम आचेवरतीच हे भाजून घ्यायचे. तर थालीपीठ भाजून होतोय तोपर्यंत आपण लगेच दुसरं थालीपीठ इथे थापून घेऊया. तर थालीपीठ थापण्याआधी आपल्याला रुमाल पुन्हा एकदा ओला करून घ्यायचा आहे, नाहीतर थालीपीठ रुमालाला चिटकू शकते. तर अशा प्रकारे हे थालीपीठ मी इथे थापून घेतलेले आहे. इकडे तव्यावरचं थालीपीठ आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर बघा खालची बाजू देखील अगदी खरपूस अशी याची भाजून झालेली आहे. तर हे थालीपीठ आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळे थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर दुसरं थालीपीठ मी तव्यावरती टाकलेलं आहे. याच्या दोन्ही बाजूंनी आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. याच्या होलमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे आणि नंतर ते आपल्याला थोडंसं सुकलं की मग पलटून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या पिठाचे थालीपीठ देखील आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर या उपवासाला देखील तुम्ही अशा प्रकारे खमंग, खुसखुशीत आणि पोट भरेल असं हे थालीपीठ नक्की करून बघा. तर अशा प्रकारे इथे मी सगळे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत.
हे थालीपीठ दह्यासोबत किंवा हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत अतिशय टेस्टी लागते. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.